नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनास परवानगी देऊ नये अशी मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास न्यायालयाने नकार दिला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत पाटील यांच्याकडून मुंबई न्यायालयात ही जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी देऊ नये, याशिवाय मुंबईत कुठेही आंदोलन घेण्यास परवानगी देऊ नये अशा मागणी हेमंत पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिकेतून केल्या होत्या. मात्र या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. मुंबईत कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. न्यायालय यामध्ये हस्तक्षेप करणार नाही असे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणाले आहे. याशिवाय त्यांनीही जनहित याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मुंबईत आंदोलन करणार आहेत. जरांगे पाटील यांनी आझाद मैदानासह BKC आणि शिवाजी पार्क या ठिकाणी आंदोलनासाठी परवानगी द्यावी अशी मागणी मुंबई पोलिसांकडे केल्याची माहिती आहे. यासाठी मनोज जरांगे 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून निघणार आहे, तर 22 जानेवारी रोजी ते मुंबईत दाखल होतील. मनोज जरांगे पाटील म्हणाले की पायी मुंबईला जाताना वाटेत लोक सोबत येतील, मुंबईकडेच कूच करतील. मुंबईला येताना कुणीही हिंसा करायची नाही. मराठ्यांना कोणताही डाग लागू द्यायचा नाही. कुणीही जाळपोळ तोडफोड करायची नाही. शांततेत जायचं, शांततेत यायचं. जो हिंसा करेल तो आपला नाही. हिंसा करणाऱ्यांना पकडून द्या. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागे यायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.